Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
गोमातेच्या साक्षीने संस्कृतीचा गौरव, आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते गायवासरू शिल्पाचे लोकार्पण. वसुबारस दिनी नंदुरबार येथे श्रद्धा, संस्कृती आणि सेवाभावाचा संगम गायवासरू शिल्प लोकार्पणाने शहरात गोभक्तीचा दिवाळी उत्सव उजळला. दिवाळीच्या पहिल्या दिवशी वसुबारसच्या शुभमुहूर्तावर शहरातील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ उभारण्यात आलेल्या गायवासरू शिल्पाचे लोकार्पण शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून उपस्थित नागरिकांनी गोमाता की जय आणि जय शिवसेनाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला. दीपोत्सवाच्या प्रारंभीच्या धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमामुळे शहरात उत्साह आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने हे शिल्प उभारण्यात आले. हिंदू धर्मसंस्कृतीत गायीला मातेचे रूप मानले गेले असून तिला गोमातेचा दर्जा आहे. हीच भावना लक्षात घेऊन वसुबारसच्या दिवशी शिल्पाचे लोकार्पण करण्यात आले, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली. शिल्पाच्या उभारणीमुळे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक ओळख निर्माण झाली आहे. दररोज येणाऱ्या नागरिकांना गायवासरू शिल्पाद्वारे मातृत्व, करुणा आणि संस्कृतीचे प्रतीक दिसणार आहे. कार्यक्रमाच्या वेळी माजी नगराध्यक्ष सौरत्ना रघुवंशी, जिल्हाप्रमुख कुणाल वसावे, माजी सभापती मनीषा वळवी, माजी नगरसेविका सोनिया राजपूत, माजी सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक राजेश परदेशी, परवज खान, विलास रघुवंशी, रोशन कुरेशी, रियाज कुरेशी, फारुख मिस्त्री, फारुख मेनन, अमित रघुवंशी, ईश्वर चौधरी, गजेंद्र शिंपी, प्रेम सोनार, जगन माडी, महानगर प्रमुख विजय माडी, पत्रकार संघाचे अध्यक्ष हिरालाल चौधरी, मोहित सिंग राजपूत, सुरेश घाटे, प्रमोद शेवाडे, बाजार समिती संचालक प्रकाश माडी, निंबा माडी, मोहिनीराज राजपूत यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरात या लोकार्पणानंतर धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक ऐक्याचे नवे उदाहरण घालून दिल्याबद्दल नागरिकांनी आमदार रघुवंशी यांचे आभार मानले. अनेकांनी या उपक्रमाचे वर्णन संस्कृतीच्या मातीचा सन्मान करणारा उपक्रम असे केले.